ते गणपती बाप्पाचं आगमन एवढं भारी झालं का नाही, आमच्या पोरांनी तर रस्त्यावर नाचायला चालू केलं. तर विषय असा की आम्ही गणपती बाप्पाला आणायला चाललेलो मुंबईला. पहिला आयशर मध्ये डिझेल टाकलं, तसं सगळी कार्यकर्ता आम्ही आत येऊन बसलो बघा. ते येळापुरात ब्रिजच्या खाली चहा प्याला आणि सकाळी झोपेतनं जाग आली तर ह्यो खंडाळा घाटातला नजारा बघ कसला क्वालिटी दिसायलाय. अगाय एकदम शेवट विषय बघा. हे खोपोलीतला गगनगिरी महाराजांचा मठ आहे आणि या नदीत आता आम्ही आंघोळ करणार आहे. तुम्हाला सांगतो एवढं भारी वाटलं का नाही, सकाळ सकाळ नदीच्या गार पाण्यानं आंघोळ केली. मग गाडीत आमच्या उपाध्यक्षानं पोह्याचं नियोजन लावलं आणि इकडे पाऊस काय थांबायचं नाव घेत नव्हता. पोहे सगळ्यांनी एकत्र ताटात घेतलं आणि दणका पाडला की एकदम क्वालिटी झालतो पोहे. आणि मग कडक कडक चहा पण पिला की आणि मग डायरेक्ट आलो भांडी घासायला. आता खाल्ले दाबून म्हणल्यावर भांडी तर घासायला पाहिजेत का नाही. आणि जसं मुंबईत शिरलो तसा दाबून पाऊस चालू झाला. म्हणलं आता टप फाडून येतोय का काय आतमध्ये. आणि मग कांदिवलीत पोहोचल्यावर आमच्या गणपती बाप्पाचा पाटा घेऊन आलो ओम श्री विघ्नहर्ता आर्ट्स मध्ये. यायत होता गांधीनगरच्या राजाचा आगमन सोहळा. पालखी निघाली राजाची या गाण्याची बीट असली खतरनाक वाजवली का नाही बघा की तुम्ही. आगमन सोहळा तर क्वालिटी झालाच. आमची पोराची रस्त्यावर नाचत निघाले. आता पुढचा पार्ट तुम्हाला बघायचा असेल तर फॉलो करून घ्या हो, म्हणजे पुढचा व्हिडिओ पण तुम्हाला दिसेल.